मला पायावरती चट्टे उठत होते, त्याची त्याला खाज यायची आणि आग व्हायची की दिवसभर उन्हात गेलं की त्याला खूप खाज सुटत होती आणि मग ते पाय, हाताचे कोपरे आणि कंबर ह्याच्यावरती असे चट्टे उठत होते.
ओके. अच्छा.
मी त्याच्यासाठी ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेतली, पण त्याने आग आणि चट्टे उठणं हे काही कमी होत नव्हतं, पण पोटात जळजळ, आग, घशाशी येणं, परत काही खाल्लं तर तिखट लागणं असं होत होतं. त्याच्यासाठी मी एक जवळजवळ एक दीड वर्ष औषधं घेतली.
अच्छा, ओके.
आणि मला माझ्या बहिणीकडे आले होते दापोलीला, तर तिने डॉक्टर समीर परांजपे यांचं नाव सुचवलं, ते आयुर्वेदिक औषधं देतात. मग मी बहिणीबरोबर डॉक्टरांकडे आले आणि डॉक्टरांनी इथे मला स्वेदन, शिरोधारा, बस्ती आणि अभ्यंग अशा चार गोष्टी सुचवल्या घ्यायला. तर त्यांच्या दवाखान्यात येऊन मी ह्या चारही गोष्टी घेतल्या तीन दिवस आणि औषधं असं सगळं फॉलो केलं आणि मी पुण्याला गेले आणि दोन तीन महिन्यातच मला खूप छान असे रिझल्ट आले की माझं पायाला उठायचं, आग होणं, खाज सुटणं हे सगळं कमी झालं.
प्रोटोकॉल. हां. खाज येत ना.
त्याचबरोबर पोटात जी आग होत होती, घशाशी येणं आणि काही खाताना तिखट लागणं हे सगळं पूर्ण बरं झालं. त्यामुळे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद डॉक्टर.
Okay, thank.